डेव्हलपमेंट कसं जवळपास जो पंचायती काम किती असतं पंचायत काम करत जे जाय ती काम करू जाता एक आमदार लेवला काम करू जाता एक मिनिस्टर लेवल देखून काम करू जाता पण मनशा एक बर मन आणि बर सपोर्ट असा गरीबांचा गिरेस्तांचं हे पार्टीचं ते पार्टीचं चितल्या कोणा या शे त्या फ्रेंडाचे एजेक्शन झाल्या काम कित जाऊ शकना पण आम्ही बारीक चितले लोकांचे चोड टिक्का मारणार का केलं केलं ना म्हणून आमगे भरपूर डिफिकल्टी आसल्य लोक घरा हिशोब कोणागे कोणा रस्त्याने आसलो सांगल्या कोण पंचायती फंड ना आणि कोणाकडे कौन हेगे सारखे ना तेगे कमिशन अशाच म्हणून आमेलं चलो मागी आम जायत वर्सांनी की केले आम्ही हे जात्री आता वन एक पंच काढा म्हणून आता आग्नेलय झालं ते मार्क एक बाबलू आमगे रेडी आहा बाबलू म्हणला आपण बस बाप सो हिंगा वय आपण तुमच्या सपोर्ट असल्या बस म्हणत पण तुमचं बरं कॉपरशन असे आगे फुल कॉपोरशन म्हणून सांगितलं ते का दुसऱ्या गावात ते बसला तिघा तिंगाय सामकी सिटी सामकी हे कोण उडालं समके आखांद करून उडाल हा गाव तो म्हणजे तुमच्या तिघे बसना सपोर्ट आला हाडलो आणि बसव ते आणि आमच्या गावच्या लोकांनी बऱ्या मागच्या आणि सगळ्यांना ते बरे भाषेन सपोर्ट केल आमगे प्रत्येक डिफिकल्ट आलो ते प्रत्येक मुे तिक आम पंच करून झालं ना ते तर ते हुशारक जात ते आणि ताकद जात ते आणि थोडे किती जाई पडतं ते पंचायतीचे डिपेंड राहून कोणा फंडाचे डिपेंड राहून ते केन्ना काम केलं आपण किती कोण करता ते आय खबर ना ते आमदार लेवलाचे सध्या दोन वर्ष झाली पण काकमुंडेर काम केले हा त्याने कितलीशी कलवट बांधली आम कितली वर्षा पाय पडाले कोण्न करू झालं ना या आग्नेला आणि ते पण केलं आग्नेल आमगे भाव आमेल बळ मागपी सद्दां बडे आम्ही हिंगा असत हिंगा भार फांना बिरना हिच केलं ना हिंगाच करून आपण फॅमिलीच्या वयर काढल्या आणि त्यांना त्या पडे बघला ते आम्ही जाणां केसली जंगलांतल्यान तर चोलान येताला आणि कोणी सांगल्यार कोत्ता कोत्ता हेच पण सगळं बाबलून येताच हे तेगे ये रस्त्या केलं म्हणून ते, केल ते चड उपकारी चड करून आग्नेला त्याने बरे भाषेन उजवाड करून दिलून बाबलू बाबा सद्दां बरं जाऊ प्रॉपर्टी हे बशेन आता जय ते म्हजी जयती मुना आली कशे जातोले लाट कशी जातोली भरगेपणा बाहेर सरपं घेताली जयती भिवाणं देखून ही साडी पास जाताली पण लाईट नसलेली पण असे कोरपचे हे भाषेन ते जयते हे लोकांची वाट लायला मागता एक्सपंच ही एक्सपंचा सगळी दुसरी म्हणजे बाबलो आमचो भाव भरगेवता हुशार जाणवाईन भरलो आमक त आम्ही सगळे मेळून कार्य करताना ते मारून ताका इलेक्शना बरोवून ताला बसवून ता निवडून हाडला आम्ही सगळ्यांनी जायत्या मतांनी सात कॅन्डिडेट असले तरी असताना हावे माळ देखून खावा पडलो कोणत्या कुशीन काढला न म्हणजे तकलेर फात पडला असलो हे याबाषे आम्ही थकस घेऊन आमच्या बाबलो बाबा मिसून काढला आणि उरलोली काम आमचा बाबलो सगळी काम करतो मला खात्री असा हे बशेन आम्हाला सदांच ता एकवट असतो आणि काळजात ता देव बरो बर जेव्हा गेलं मास्क त्यानेच आम्ही सगळी भव भेणं एक झाले हंगा जमिल्ल्या कित्याक जायत्या वर्सांनी आमकां ही लाईट मेळटल्या बारा वर्सांनी जायते ते घेवन त्रास घेवन आमच्या बाबलून वावर केला अंडरग्रावंड केबलीन कलवट बांधिला हांव जायत उपकारी एकेबाळखात जियेताली विकसित गोंय विकसित भारत म्हणून सगळ्या गांवां गांवांनी दोंगरा दोरांनी लाईट मेळ्ळी पण आम्ही हे त्रास काढले म्हज्या भुरग्यांनी आणि आमच्या बापोलाबा सगळल्याने त्रास काढले चड आणि चड देव बरं करू म्हणटा एक्स जाय जय ते बोगले बगले वसून डॉक्युमेंट आमचे सगळे पास झाले एस्टिमेट सेवेंटी थावजंड कम्युनिकेशन चालू झाल्या सरपंच इंजिनियर हे सगळे जे तरी असं आणि ब्लॉक मारून लाईट ना सर त्यो प्रत्येक घरात जे डिफिकल्टी येता तेन्नाच कळटा तुमकां किती फेस करू पडलो या बारा वर्षां बारा वर्षांनी जयत डिफिकल्टीज येल Uh, बबलू पंच बोर पंच आनी तेन आम स्ट्रीट लाइट दिली तेशें मारियो हो, आम चो सा, कोईसां तेसो ओलान सोगला ते आम थँक्यू यू मटां किते आम स्ट्रीट लाइट ये बार वर्सान दिली मां आन तेंचे ते जाएती देवान बैसां गालू आनी तेंक यू वेरी मच नमस्कार आम्ही कुडचडे मतदारसंघातल्या काकुमटी का, ह्या गावाक असा काकुमटी गावात येवपचे मेन उद्देश असा बारा वर्सांनी जेव्हा एक फेमिलीक लाईट स्टेट लाईट मेळटा त्यांना हांगा एक वेगळे स्वरूप येतात कारण बारा वर्सां एक पंच एक्स पंच जो असा तो सतायता आणि एक फेमिलीक लाईट मेळपास जायना हे खात्री अटोकाट प्रयत्न करता आणि या हुतल्या ती बारा वर्सांक लाईट स्टॉप उरता जे लोक विचार करता कि परत एक दा की परत एकदा ही पंच जर येली जरा लोकांनी करप किती आणि अरेसमेंट जातो हेच्या खाती एक बबलो म्हणून त्या पंचाक हा वार्डाक उभी करता आणि त्या भरघोस मतांनी निवडून हडा जे सात उमेदवार असतात तो इलेक्ट जाता कित्याक जाता जरा तो खरीपमेंटा हुशार ज्या पहिली वार्डाक आसला त्या वार्डात त्यांनी बरेपैकी काम केले हे लोकां खबर मारून ते इनिशिएटीव घेऊन मारून ते उभं केलं आणि टोटल लोकांनी खरी मतदान करून हा निवडून हाडला आणि बारा वर्षांनंतर त्यांनी आपले आ, काही मोजक्या काही महिन्या भीतर हा स्टेट लाईट त्यांना घालून दिली म्हणजे काळोखातल्या उजेडा करत काम जर कोणी केलं असत ते बबलून केले असा आम्ही म्हणतात विकसित भारत स्वयंपूर्ण गोय म्हणतात विकसित भारत केलं जाता स्वयंपूर्ण गोय केलं जाता जा ज्या ज्या बारीक मनशापर्यंत ज्या ज्या आम्ही काना कोपऱ्यातल्या लोकांपर्यंत ज्यो जो सुविधा पवत्या ज्या लोकांचे आम्ही बळकट करता हात बळकट करता त्यांना उभी राहण्याची शक्ती दिता त्यांना त्यो त्यो फेसिलिटी दिता त्यांना ते स्वयंपूर्ण गोय विकसित भारत जवप शकता भारतीय जनता पक्षाचा नारा असा की संपूर्ण गोय जे असा ते स्वयंपूर्ण पंच जे असले जे जा माजी पंच जे असले अशा पंचाच्या धोरणातल्या स्वयंपूर्ण गोय जातली काय हो विचार करून आय घर धाडलेले असा आणि बबलू जे नेतृत्व असा जे लोकांची करपा असा ते करीत दवले असा आम्ही त्याने फॅमिलीन तेजी सांगले असा कशी पद्धतीने हॅरेसमेंट जो असा तो केल्लो असा जेव्हा असे हॅरेसमेंट करतात त्यांनी डॉक्युमेंट दाखलेले असा कागदपत्र जी असा ती रिसर बिडीओ असले किंवा बाकीचे डिपार्टमेंटात त्यांनी केले पण ते केले असताना सुद्धा त्याचे अन्याय केला या माजी पंचान एक आय त्या खरी न्याय मिळाला असा त्यांनी आर्गाने घेतले असा साहेबिमयक म्हणले असा की बबलू हे बरे आयुष्य आरोग्य दिवचे कारण नक्कीच की जो कोण पावता जो कोण आधार खरोखर आयुष्य आरोग्य मेळप करण्याची शक्ती मेळप अशा पंचांक जे संच जे असे अरेसमेंट करता दहा वर्षां जेव्हा असे लोकांना सतयता त्यांना अशा पंचांचे कारवाई जवपकली अशा पंचांक डिस्कॉलिफाय हे करले पण खरी राजकारण वरदच राजकारणाच्या बळांचे हे पंच ओढतात आणि खरी लोकांक त्रास करतात हे असे जवळपास जेन्ना पंच येतात त्यांना सगळ्यांचं सारथ असतं दुश्मन जरी असं ते वाटार जे जाता डिफिकल्ट येतात रस्त्याचे प्रॉब्लेम जे येतात त्यांना ह्या पंचना थंडी युनिव्हर्सिटी घेऊन काम करत जाय त्यांना ते पंच म्हणतात